श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यता तसेच पंचांगनुसार महत्त्वाचे 7 योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्या कोणत्याही कार्यामध्ये अनेक पटीने लाभ मिळतो असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचं कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा प्रभाव किंवा त्याचा फायदा सुद्धा आपल्याला 100 पटीने जास्त हा मिळत असतो.
आणि उद्याच्या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत योगाच्या वेळी
आज आहे गुरुपुष्यामृत आणि म्हणून आज प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची, ज्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारं सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळणार आहे. जर ते अभ्यास करत असतील त्यांना अभ्यास केलेला लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन मिळेल. जर ते व्यवसाय करत असेल तर त्यांना व्यवसायामध्ये भरभरून हे यश मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची चौबाजूने प्रगतीही होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपल्याला जीवनामध्ये प्रगती झाली पाहिजे, आपल्याला जीवनामध्ये यश मिळालं पाहिजे असं वाटत असेल तर आपल्या कुलदेवतेची विधिविधानपूर्वक आपल्याला पूजा करायची, सेवा करायची, आराधना करायची. असं केल्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळत असतं.
अन्नपूर्णा देवीला
दिवा हे ज्ञानाचे प्रतीक आहे, दिवा हे तेजाचे प्रतीक आहे, दिवा हे प्रकाशाचे प्रतीक आहे. ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. प्रत्येक आईने जे आहे सकाळी लवकर उठल्यानंतर जे आहे सगळ्यात पहिलं आपली देवपूजा करून घ्यायची. स्नान झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला ह्या दिवशी विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्यांच्यासमोर गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. श्री हरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय, ती त्यांना अर्पण करायची. त्याचबरोबर जे आहे आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्यांनासुद्धा जे आपल्याला तिला लाल रंगाची फुलं अतिशय प्रिय, ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आजच्या दिवसाला म्हणजे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जे आहे माता लक्ष्मीला आवर्जून आपल्याला खिरीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. सर्व देवपूजा झाल्यानंतर जे आहे आपल्याला सकाळीच हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, कणकेपासून 11 दिवे तयार करायचे आहेत, कारण सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ दिवा म्हटला तर कणकेचा.
अन्नपूर्णा मातेला
तर आपल्याला कणकेला जे आहे घट्ट मळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मळताना चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं साखर टाकायची आणि थोडंसं मोहरीचं तेल टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कणिक जे आहे घट्ट मळून घ्यायचं आणि ह्या कणकेपासून आपल्याला 11 दिवे हे तयार करून घ्यायचे आहेत.
अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला
आणि जो सगळ्यात पहिला आपण जो दिवा प्रज्वलित करणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे आहे 2 वातीची एक वात करायची आहे. अशी ही जोड वात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची. त्याचबरोबर जो पण उपाय आपण मनोकामना पूर्ती करता करतो किंवा इच्छापूर्ती करता करतो आणि हा उपाय आपण आपल्या मुलांकरता करतायत म्हणून ह्याच्यामध्ये जे आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये 2 लवंगा देखील टाकायच्या आहेत.
नसतील तर अवघ्या
चिमूटभर हळद टाकायची आणि त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी देखील टाकायची. आणि हा दिवा जो आहे सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंसमोर प्रज्वलित करायचा आहे. किंवा जर तुम्ही पाटावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली असेल तर तिथेसुद्धा हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालणार आहे.
आहे.
आपल्याला दिवा प्रज्वलित केल्यानंतर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्यांना बोलायचं आहे की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारं सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व दारिद्र्य हे नष्ट झालं पाहिजे आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती झाली पाहिजे. किंवा तुमच्या मुलांच्या इतरही कोणत्या समस्या असतील त्या आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला सांगायचे आहेत. आणि तुम्हाला काळजी एवढी घ्यायची की हा जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंसमोर तो संपूर्ण दिवसभर प्रज्वलित राहील, ह्याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे.
हळदी.
आणि तिथेच बसून आपल्याला ह्या दिव्यावर काही सेवा करायच्या आहेत. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे आपल्याला 108 वेळा म्हणजे एक माळ आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
हळदीचं अर्चन हे
त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा सुद्धा तिथेच बसून जप हा करायचा आहे.
अर्चन
एक वेळा आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा पठण करायचे आहेत. ह्या चारी अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा जर आपण केल्या तर त्यामुळे जे आहे आपल्या मुलांच्या आयुष्यावर असणारे सर्व विघ्न, सर्व दोष हे साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी दूर करणार आहेत. दुसरा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. तर त्या दिव्यामध्ये जे आहे आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर ते चिमूटभर तुम्ही पिवळी मोहरी टाकली तरीही चालणार. तर असा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा श्रीहरी विष्णूंचं वास्तव्य असतं.
मनोकामना
त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाला जल देखील अर्पण करायचं आहे. जे जल अर्पण करणार त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची, अक्षता टाकायच्या आहेत, काळे तीळ टाकायचे आहेत आणि चिमूटभर साखर टाकायची आणि हे जल जे आपल्याला पिंपळाच्या झाडाला गोलाकारमध्ये अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा आपल्याला पिंपळाच्या झाडाला मारायच्या आहेत.
ही सेवा अन्नपूर्णा
आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व दारिद्र्य दूर करण्याकरता आपल्याला श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे.
तुमच्या नशीब.
तिसरा दिवा जो आहे तो आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुमच्या इथे माता लक्ष्मीचं मंदिर नसेल तर इतर कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जे जाऊन आपल्याला हा तिसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे, जोडवात असली पाहिजे त्या दिव्यामध्ये, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि 2 लवंगा आपल्याला त्या टाकायच्या आहेत आणि तिथे आपल्याला तो तिसरा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. पुन्हा माता लक्ष्मीला आपल्याला आपल्या मुलांच्या समस्यांबद्दल सांगायचं आहे, त्यांच्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. अशा 3 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या घरी यायचं आहे. चौथा दिवा जो आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा जोडवाट टाकायची आहे, त्याच्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची, 2 आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि 2 लवंगा टाकायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा दिवा तयार करायचा आणि चौथा दिवा जो आहे तो आपल्याला संध्याकाळी तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा. तिलासुद्धा आपल्याला प्रार्थना करायची, आपल्या मुलांच्या जीवनातल्या समस्या बोलायच्या आहेत आणि तिच्याभोवतीसुद्धा संध्याकाळी आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला 2 दिवे जे आहे संध्याकाळच्याच वेळेस माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ प्रज्वलित करायचे. त्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला जोडवात टाकायचे, गाईचं तूप टाकायचं, चिमूटभर हळद टाकायचे, 2 लवंगा टाकायच्यात, 2-2 भीमसेनी कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि अशा रीतीने हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रज्वलित करायचा आहे. असे हे 2 दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रज्वलित केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये हे होत असतं. आता उरलेले जे 5 दिवे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जोडवात टाकायची आहे, गाईचं तूप टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये 2-2 लवंगा टाकायच्या आणि प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला 2-2 भीमसेनी कापराच्या वड्या देखील टाकायच्यात. आणि असे हे 5 दिवे जे आहेत आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि ते प्रज्वलित करायचे आहेत. आता ह्या दिव्यांनी जे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आरती करताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व दारिद्र्य हे नष्ट झालं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आरतीही करायची आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, श्री श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर जे आहे आपल्याला 108 वेळा जे आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. हा जप केल्यामुळे हे जे दिवे आहेत ते अभिमंत्रित होतील. आता हे दिवे आपल्याला शांत होऊन द्यायचे नाहीत, त्याच्यातलं तूप संपलं का पुन्हा आपल्याला तूप टाकायचं. ही सेवा पूर्ण आपल्याला शांतपणे आणि मनोभावे करायची आहे. आता ही सेवा केल्यामुळे हे जे दिवे आहेत ते अभिमंत्रित झालेले आहेत आणि ह्या दिव्यांनी आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. ज्या रीती आपण देवांचं औक्षण करतो तसंच आपल्याला आपल्या मुलांचंसुद्धा औक्षण करायचं आहे. तुमचा एक मुलगा असू दे, दोन मुलं असू दे, तुम्हाला काय करायचं त्यांनासुद्धा देवघरामध्ये बसवायचं आहे आणि तिथे पाटावर त्यांना बसवल्यानंतर त्यांचीसुद्धा मनोभावे आपल्याला अशी आरती करायची की औक्षण करायचं आहे. आणि जेव्हा आपण औक्षण करत असेल तेव्हा आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या दिव्यांबरोबर मी माझ्या मुलांमध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे दूर केलेले आहेत. आणि औक्षण करून झाल्यानंतर जे आपल्याला हे दिवे जे आहेत आपल्या घराच्या बाहेर काढून टाकायचे आहेत. आपल्याला हे दिवे जे आहेत तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकतात, जेणेकरून पशुपक्षी ते खातील तरीही चालणार आहे, किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केले तरीही चालणार. अशा रीतीने हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व दारिद्र्य, ज्या पण त्यांच्या समस्या आहेत त्या 100% दूर होतील आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून त्यांच्यावर कृपा आशीर्वाद राहणार आहेत. आणि म्हणूनच आजच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता असे हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.